दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकचे माजी नगरसेवक मुशीर सय्यद यांनी अधिकाऱ्यांना हाताशी घेऊन अनधिकृत जागा बळकावून हॉटेल बांधल्याचा आरोप विधानसभेत नितेश राणे यांनी केला. मुशीर सय्यद यांनी दफनभूमीची आरक्षित जागा ही अनधिकृतपणे बळकावून त्या ठिकाणी बांधकाम केल्याचा आरोप यावेळी राणेंनी केलाय. काय म्हणाले राणे, पाहूयात.
चला, लक्षवेधी क्रमांक 2.
अध्यक्ष, लक्षवेधी क्रमांक 2.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, हे लक्षवेधीचं उत्तर जे आलेलं आहे अध्यक्ष महोदय, आता त्या उत्तरामध्ये जी माहिती खात्यापर्यंत पोहोचवलेली अध्यक्ष महोदय, ते पूर्ण पद्धतीने चुकीचं आहे अशी आरोप माझा आहे.
पहिली बजेट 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 उत्तर घेऊ, उद्या घेऊ, विचार बोलतो मी,
ही मूळ जागा दफनभूमीसाठी दिली गेलेली अध्यक्ष महोदय.
करू, बोलतो मी.
आता दफनभूमीसाठी असलेली जागा, आरक्षित असलेली जागा, हा संबंधित सय्यद मुशीर मुनिरुद्दीन नावाचा हा जो व्यक्ती आहे तो माजी नगरसेवक पण आहे.
त्यांना त्यांना विचारून घ्या, चंद्रकांत दादांना विचारा उत्तर कधी घ्यायचं. 293 आणि सत्तारूढ पक्षाचा प्रस्ताव अजून पेंडिंग आहे. हो, मग आपल्याला काय करायला, सत्तारूढ पक्षाचा चालू करायला लागणार आणि मग विरोधी पक्षाचा घ्यायला लागणार.
दफनभूमीसाठी असलेली जागा हा अन्य गोष्टीसाठी वापरण्यासाठी पुढे येतो, तिथे दफनभूमीसाठी जागा कमी पडते असा माहिती देतो आणि दुसरीकडे जागाची मागणी करतो.
त्यांचा एक झाला, तुमचा एकही झाला नाही. बजेट आज संपू ना.
आणि जी जागा त्यांनी तिथे दफनभूमीसाठी होती, जी मुस्लिम समाजासाठी महत्वाची असते, आणि हाच तिथे दुसरीकडे मागणी करतो, त्याच जागेवर हाच अनधिकृत बांधकाम करतो.
आता कसं आहे, 12:30 वाजले बरोबर, तुम्ही 1:30 पर्यंत बजेट हे संपून टाका. लक्षवेधी बजेटवरती फक्त रिप्लाय घ्यायचा आहे आपल्याला. तशी 2 दिवस चर्चा होती ना, ठीक आहे, 2 तास घ्या.
आणि अध्यक्ष महोदय, जे बांधकाम केलेलं आहे त्या बांधकामाचा फोटो मुद्दामून मी मंत्री महोदयांसाठी आणलेला आहे, तो फोटोही मी आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना देतो.
मग 4 वाजता दादांना विचारा रिप्लाय किती वाजता देणार आहे. 2 मिनिटं
कुठेही साईड मार्जिन सोडलेली नाही. संबंधित अधिकाऱ्यांना अध्यक्ष महोदय
दादांना विचार.
27/1/2010 यावेळीच्या Nashik महासभेमध्ये, महापालिकेच्या सभेमध्ये इथे ठराव पास केला गेला की ही जागा दफनभूमीकडेच राहणार आहे, ही अन्य गोष्टीसाठी वापरू नये असा ठराव करण्यात आला. तरीही हा सय्यद मुशीर मुजरुद्दीन नावाचा हा जो काही व्यक्ती आहे, अध्यक्ष महोदय, थोडी ह्याची माहिती मी मुद्दामून मंत्री महोदयांना का देईन, जेणेकरून मंत्री महोदयांना पण कळेल की हा कुठल्या मानसिकतेचा व्यक्ती आहे.
हाँ जी.
जेव्हा Nashik महापालिकेमध्ये वंदे मातरम गाण्या सगळे लोकप्रतिनिधी गात होते तेव्हा हा खालती बसून राहिला, बोला काय मला वंदे मातरम म्हणायचं नाही, मी मानत नाही, अशा मानसिकतेच्या, जिहादी मानसिकतेचा हा व्यक्ती आहे.
हाँ, यस यस जी. हाँ, या. बरोबर. हो.
आणि हा व्यक्ती दफनभूमीचं आरक्षण बदलतो आणि आरक्षण जेव्हा पहिलं राखलं जातं त्या त्याच्यावर अनधिकृत बांधकाम करतो. ह्या व्यक्तीवर केसेसची यादी अगर अध्यक्ष महोदय मी बघितली ना, क्रिमिनल केसेसची यादी 8899 क्रिमिनल केसेस या व्यक्तीवर आहेत. अशा सगळ्या गोष्टी असताना अधिकाऱ्यांना हाताशी धरून हा प्लॅन बदलतो, त्याच्यामध्ये बदल आणतो आणि बाजूची पेट्रोल पंपची जागा पण बळकवतो. म्हणून अध्यक्ष महोदय, मी मंत्री महोदयांना स्पेसिफिक विचारणार तर ही सगळी माहिती या आपल्या ह्याच्या पटलावर आहे किंवा माझ्याकडे आहे, मी त्यांच्याकडेही पाठवतो. मला एवढीच विनंती आपल्या माध्यमातून प्रश्न विचारायचा आहे की ही जे काय अनधिकृत स्ट्रक्चर या सय्यदनी काय बांधलं, मुजरी सय्यदनी बांधलाय, ह्याला आपण डेमोलिशन करणार का? आणि हे जे काही संबंधित अधिकारी आहेत ज्यांनी ह्यांना ह्या ज्या परवानग्या दिलेल्या आहेत, एका दिवसामध्ये किंवा एका महिन्यामध्ये 5-5 वेळा विविध परवानग्या यांना दिलेल्या आहेत या व्यक्तीला, जिथे लोकांना, सामान्य लोकांना अन्य वेळी गेल्यावर एक परवानगी भेटत नाही, ह्याला 5-5 वेळा भेटलेल्या आहेत. हे जे ह्या पार्किंगच्या नावाने हे स्वतःचं ऑफिस तिथे यांनी राखलेलं आहे.
सोमवारी नक्की सर.
जी हॉटेल 10 वाजता बंद झालं पाहिजे, 3-3 वाजता सुरू होतं. लव जिहाद, लँड जिहाद सारखे असंख्य विषय या हॉटेलमध्ये बसून हा व्यक्ती करतो.
ओके ओके ओके.
म्हणून अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना मला दोन प्रश्न विचारायचे आहेत.
नक्की सर, नक्की सर. नाही, आपण ट्राय करायला काय म्हणतो, आपण ट्राय करायला. हां, येस, ॲब्सोल्युटली शुअर.
या संबंधित स्ट्रक्चरचं आपण डेमोलिशन करणार का, आणि ज्या अधिकाऱ्यांनी अशा पद्धतीची अनधिकृत परवानग्या दिल्या आहेत त्याच्यावर आपण कारवाई करणार का?
हो हो, मी तुम्हाला नॉर्मल करतो सर. येस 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 करतो मी.
दरम्यान बांधकाम जर अनधिकृत असेल तर 15 दिवसात अतिक्रमण करण्याचे आदेश प्रशासनाला देण्यात आलेत. त्यामुळे आता नाशिकचे माजी नगरसेवक मुशीर सय्यद यांची भूमिका काय असेल याकडे सर्वांचेच लक्ष आहे. Bureau report, Daksh news, Nashik.